त्या खातेवाटपामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पुढाकारामुळे आणि अजितदादांच्या सहकार्यामुळे पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळामध्ये उद्योगमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला प्राप्त झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या अडीच वर्षामध्ये पुन्हा एकदा औद्योगिकदृष्ट्या मागं गेलेला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आणण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. आम्हाला सगळ्यांना देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादांचं फार मोठं सहकार्य मिळालं. आज माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. या तिघांच्याही नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र औद्योगिक विकासामध्ये हा एक नंबरलाच राहील अशा पद्धतीचं कामकाज माझ्या हातून घडेल हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मागच्या अडीच वर्षामध्ये उद्योग विभागामध्ये केलेले बदल, उद्योग विभागामार्फत आणलेली धोरणं, याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र उद्योग जगतामध्ये देशात नंबर 1 बनला. गडचिरोलीच्या टोकापासून कोकणापर्यंत विविध क्षेत्रातले हजारो कोटीचे प्रकल्प आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो. त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर गडचिरोलीमध्ये 75,000 कोटीचे स्टील बेस प्रकल्प हे नावारूपाला येत आहेत. आणि दुसरं टोक आपण जर रत्नागिरी बघितलं तर रत्नागिरीमध्ये देखील 25 ते 30 हजार कोटीचे प्रकल्प, त्याच्यामध्ये सेमीकंडक्टर आणि डिफेन्स हे देखील नावारूपाला येत आहेत. काल माननीय विधान परिषदेचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या भाषणातून आपल्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र राज्यानं औद्योगिक क्षेत्रामध्ये किती प्रगती केलेली आहे. दावोसमध्ये जे MOU झाले ते 80% आपण इम्प्लिमेंट करतोय. रतन टाटा साहेब हयात असताना त्यांनी जो CSR आम्हाला दिलेला होता त्या CSRमधनं गडचिरोली असेल, रत्नागिरी असेल, पुणा असेल, कल्याण डोंबिवली असेल, या ठिकाणी टाटा स्किल सेंटर ही फार ताकदीनं उभी राहत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्योग भवन उभं राहत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे आम्ही चांगले खर्च केलेत. त्याच्यामुळे उद्योग जगत हे महायुतीच्या सरकारवर अतिशय बेहद्द खुश आहे आणि म्हणून त्या सगळ्यांना सोबत घेऊन लहान उद्योजकापासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंतचे जे उद्योजक आहेत त्यांना समाधानी ठेवणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. याचबरोबर marathi भाषेचं खातं देखील माझ्याकडे देण्यात आलेलं आहे. मी मनापासून धन्यवाद देतो की marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे खातं सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आली. या खात्यामार्फत marathi विद्यापीठ देखील चालवलं जातं, 4 महामंडळं चालवली जातात. अखिल भारतीय साहित्य संमेलन या खात्याच्या मार्फत होतं. अखिल भारत विश्व संमेलन जे आहे, विश्व साहित्य संमेलन, ते देखील या खात्यामार्फत होतं. या खात्याचा साहित्यिकांशी संबंध येतो, कलाकारांशी संबंध येतो. या खात्यामार्फत marathi वाङ्मय पुरस्कार दिले जातात. त्याच्यामुळं marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे खातं marathi भाषेच्या निमित्तानं चांगले उपक्रम तालुका स्तरापर्यंत राबवण्यासाठी आम्ही यशस्वी करू. केंद्र शासनाकडनं अभिजात भाषेची जी काय सिस्टीम आहे त्याच्यामध्ये जो काय निधी मिळवायचा आहे तो निधी देखील करोडो रुपयाचा आम्ही महाराष्ट्रासाठी मिळवू आणि जास्तीत जास्त व्यवहारामध्ये marathi भाषेचा म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या मातृभाषेचा उपयोग झाला पाहिजे, यासाठी आम्ही सगळे कार्यरत राहू. वर्षभराचा आराखडा आम्ही marathi भाषेच्या विभागाचा ठरवू आणि मला असं वाटतं की दोन्ही खाती ही जनतेच्या सेवेसाठी अतिशय उपयुक्तपणानं माझ्याकडनं सांभाळली जातील, हा विश्वास देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी देतो. पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, माननीय अजितदादा यांचं मनपूर्वक माझ्या मतदारसंघाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांनी टाकलेला विश्वास हा महाराष्ट्राच्या जनतेचा विकास करून, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करून आणि त्यांची सेवा करून पूर्ण केला जाईल, हा देखील आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. बीडमध्ये जी घटना घडलेली आहे आणि परभणीमध्ये जी काही घटना घडलेली आहे, तर त्या संदर्भात शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं स्वतः मी उद्या सकाळी 11 वाजता दोन्ही कुटुंबांना मी भेट देणार आहे. माझ्यासोबत राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट देखील उपस्थित राहणार आहेत आणि या भेटीमध्ये आम्ही नक्कीच शिवसेनेमार्फत त्यांना मदत करू, परंतु मदत करून काही नुसतं उपयोगाचं नाही. काल जे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहामध्ये सांगितलं आहे की बीडच्या प्रसंगामध्ये शेवटच्या आरोपीपर्यंत आम्ही पोचू, मास्टर माइंड कोणी जरी असला तरी त्याला शोधून काढू, त्याला अटक करू. SIT पहिल्यांदा IGच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी केलेली आहे, ती देखील चांगल्या पद्धतीनं तपास करेल. तर त्यासाठी देखील मी उद्या बीड आणि परभणीच्या दौऱ्यावर आहे. दुसरा एक महत्त्वाचा आपल्या RATNAGIRI जिल्ह्यातला जो विषय आहे तो म्हणजे जिंदालची वायुगळती. जिंदालच्या वायुगळतीमध्ये 18 मुलं आणि 69 मुली, एक महिला आणि एक पुरुष असे 89 लोक बाधित आहेत. समिती जी नेमलेली आहे त्यांनी पाहणी केलेली आहे. पालक, संस्था, ग्रामस्थांचं म्हणणं देखील ऐकून घेतलेलं आहे. MPCB, MMB यांनी देखील पाहणी केलेली आहे. 5 ते 6 दिवसामध्ये समितीचा अहवाल प्राप्त होईल आणि हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. परंतु या प्रसंगानंतर मला स्पष्ट असं सांगायचं आहे की दुसऱ्या दिवशी मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो होतो. मी आढावा बैठक घेतलेली होती. आजही गॅसचं काम बंद आहे. त्याच्यामुळं जे वातावरण असं निर्माण केलं जातं आहे की त्यांना कोणतरी पाठीशी घालतं आहे, हे कोणीही पाठीशी घालत नाही. तिथल्या ग्रामस्थांना जे अपेक्षित आहे ते करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा उद्योग मंत्रिपदाची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. आजच मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी मी आत्ताच चर्चा केलेली आहे. जिल्हाधिकारी देखील त्याची बैठक लावत आहेत आणि जेवढी मुलं बाधित झालेली आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन देण्याच्या संदर्भामध्ये देखील निर्णय घ्यावा अशा स्पष्ट सूचना मी JSWला सांगितलेल्या आहेत. ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर FIR देखील दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळं लोकांच्या जीवाशी खेळून त्याचा फायदा उठवणारा मी तरी लोकप्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना आज देखील आत्ता म्हणजे आल्यानंतर पहिली बैठक जर कुठची घेतली असेल तर ती जिंदालच्या बाबत मी घेतली. जिल्हाधिकारी देखील त्याला उपस्थित होते, पोलीस अधीक्षक देखील होते, जिल्हा परिषदेचे CO देखील उपस्थित होते. त्याच्यामुळं जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश पुन्हा एकदा आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी दिलेला आहे.